लग्नाला 14 वर्ष झाली तरीही मुलं बाळं नव्हते. त्यामुळे IVF तंत्रज्ञान उपचारानं त्यांना मातृत्वाचं सुख लाभणार होतं. त्या 5 महिन्याच्या गरोदर होत्या. नेमकं त्या गरोदर महिलेसोबत काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ऋतुजा यांच्या मृत्यूनंतर गावकर कुटुंबियावर दुःखाचा डोंगरच कोसळलाय. ऋतुजा यांचे पती दिनेश गावकर रत्नाकर बँकेत वरिष्ठ व्यवस्थापक आहेत. लग्नानंतर त्यांना अनेक वर्ष मुलंबाळं होत नव्हते. IVF तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं त्या गरोदर राहिल्या. त्यांच्यासह पोटातील 2 बाळांची तब्येत चांगली होती. मात्र आठवड्याभरापूर्वी त्यांना तीव्र ताप आला होता. सोमवारी त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. वैद्यकीय तपासणीत त्यांना डेंग्यू झाल्याचं निष्पन्न झालं. प्लेटलेट्स कमी झाल्या. ऋतुजा यांचा जीव वाचविण्यासाठी गर्भपाताचा निर्णय घ्यावा लागला. त्यानंतरही नियतीने डाव साधला. शुक्रवारी ऋतुजा यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मागे पती, आई, भाऊ असा परिवार आहे.